अंबा मातेची आरती. माहुर गडावरी अंबेचे ठाण एक भक्ता सुर हो. जनई सवा जाणते भवानी सूर्यमुखी अवसान हो. तुझाच धावा करिता तुटतील देहीचे बंधन हो. धन्य धन्य अनुसय माता अंबा पूर्ण पतिव्रता हो. बालक मी अज्ञान तुमच्या चरणी ठेवील माथा हो. धन्य धन्य अनुसय माता. ब्रह्मा विष्णू रुद्र उतरले तुझिया दरबारात हो. सत्व घेता आले मुनी विचार करतील फार हो. आडदान शोधून दान द्यावे वरचे वरी हो. आम्हा घाली भोजन नग्न होऊनी अवसान हो. धन्य धन्य अनुसय माता अंबा पूर्ण पतिव्रता हो. करुणी सूर्याचा धावा सूर्य तपे सोळ्या कळा हो. राधविला भात उदो उदविला अंतरात हो. करुणी देवाचे बाळ त्याईस घातल्या अंगोळ्या हो. आपल्या हाताने घास घालते मुखात हो. उचलोनी देवबाळ निजविले पाळण्यात हो. पाळण्याची दोरी हलवीत बसली तारोट्यात हो. धन्य धन्य अनुसय माता अंबा पूर्ण पतिव्रता हो. आले नारद मुनी तैन स्वर्गी नेली मात हो. मृत्यूलोकामध्ये असा एक पहिला अवतार हो. करुणी देहाचे भाड त्याईस घातल्या अंगोळ्या हो. आपल्या हाताने घास घालते मुखात हो. उचलून देवबाळ निजविले पाळण्यात हो. पाळण्याची दोरी हलवीत बसली तारोट्यात हो. धन्य धन्य अनुसय माता अंबा पूर्ण पतिव्रता हो. बालक मी अज्ञान तुमच्या चरणी ठेवील माथा हो. धन्य धन्य अनुसय माता. ब्रह्माची सावित्री त्या विष्णूची कमला हो. चाले झोरा झोरा शंकराची पार्वती हो. कोण गत झाले कोठे असतील प्राणपती हो. असाल पतिव्रता तुमचा भरतार घ्या ओळखून हो. आम्हा कशाची ओळख अंबे त्या द्यावे ओळखून हो. फिरविला हात देवबाळ दिसतील नारायणा हो. जिचा भरतार तिला अंबेने दिलासे ओळखून हो. बसल्या बसल्या कौतुक केले पहा अनुसया हो. तळेगावचे बापूजी कुणबी तो एक कर जोडूनी हो. धन्य धन्य अनुसय माता अंबा पूर्ण पतिव्रता हो. बालक मी अज्ञान तुमच्या चरणी ठेवील माथा हो. धन्य धन्य अनुसय माता.
अंबा माता की जय. आई राधा उदो उदो, सदानंदीचा उदो उदो.
भक्तांनो, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तसेच बाजूला असलेल्या बेलवर क्लिक करा, म्हणजे याच्यापुढील सर्व व्हिडिओ तुम्हाला सर्वात आधी मिळत जातील. जय श्रीकृष्ण.